मैदान झालं तिथे एक नंबर केला होता.
अच्छा.
झोंबडीत झालं शेवटचं मैदान, तिथे सुद्धा एक नंबर केला आहे. त्याच्या आधी खेडात लोट्यात झालं मैदान, तिथे 2 नंबर झाला आहे.
म्हणजे बऱ्यापैकी कायम गुलालमध्ये आहे काय?
कायम गुलालात, कायम गुलाल.
आज
आणि वरती पण पळतो घाटावर. हां, तिथे पण पळतो, गुलालात असतो कायम.
घाटावर सुद्धा पळतो. अच्छा. शिवा आज कोणावर पळताना दिसला?
आज शिवा काकाटो.
नमस्कार मित्रांनो, मी Javeddange तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत रत्नागिरीतील देवरुख या शहरामध्ये आणि या शहरामध्ये भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. सन्माननीय या मतदारसंघाचे खासदार नारायण राणे, माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान पार पडणार आहे. माझ्या मागं बॅनर तुम्ही बघताय, रत्न-सिंधू महाराष्ट्र कोकण केसरी असं हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या साईडला आपण बघाल आता मैदानाची तयारी चालू आहे. तर आपण बघूया कोण कोण आलेलं आहे ह्या मैदानामध्ये. चला, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत. बातो आहे मागं बघताय तुम्ही, बैल इथं उभे आहेत. दादा नमस्कार, नाव सांगायचं आपलं.
नमस्कार. सिद्धेश दत्तराम चव्हाण.
कुठून आलात आपण?
पालीबांबर.
पालीतनं.
हो.
नाव काय बैलाचं?
परशानी अंजीर.
परशा. कोण हा परशा?
तो परशा अंजीर.
तो परशा आणि हा अंजीर.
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 अच्छा, कसं नियोजन असणार आज? कुठली गाडी पळणार आहे?
संत लक्ष्मण चव्हाण नावाने.
संतोष चव्हाण नावाने.
लक्ष्मण चव्हाण.
ही दोन पहिला पळणार आहे, अंजीर आणि परशा.
होय हो. परशा.
तर मित्रांनो, अंजीर आणि परशा ही गाडी आपल्याला पळताना थोड्या वेळात दिसेल. दादा नमस्कार, नाव सांगायचं आपलं.
नमस्कार. दीपक राजाराम महाडिक.
कुठून आलात आपण?
सावाडा.
सावड्यातून. बैलाचं नाव सांगायचं आहे?
एका स्वामी, डॉल्फिन.
स्वामी आणि डॉल्फिन.
हां.
हा बसलाय तो कोण आहे?
स्वामी.
स्वामी.
हां.
आणि डॉल्फिन पलीकडे आहे काय?
ते तिकड त्या साईडला. हां.
अच्छा, स्वामी आज कोणावर पळताना दिसेल आपल्याला?
आपली घरची जोड आहे.
घरचीच आहे. अच्छा, घरचीच गाडी मित्रांनो पळणार आहे स्वामी आणि डॉल्फिन याची. दादा नमस्कार, नाव सांगायचं आपलं.
नमस्कार. माझं नाव साहिल सुरेश चाळके, चिंचगरी.
चिंचगरी. नाव बैलाचं नाव सांगायचं आहे.
हा मोठा भारत, गब्बर आणि टार्झन आणि तो मॅगी.
भारत, गब्बर, टार्झन आणि मॅगी.
मॅगी.
आज कोणावर पायरा असणार आहे भारतचा?
भारत आणि टार्झन पळणार आहे. गब्बर.
भारत आणि टार्झन, गब्बर आणि
गब्बर आणि टार्झन आणि तो मॅगी.
टार्झन आणि मॅगी पळणार आहे. आज गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे?
माने ड्रायव्हर चिंचगरीकर.
म्हणे तुमचं आपल्या इथले जायचे कोणले चालतंय. याच्या आधी कधी गुलालमध्ये राहिले होते?
कायम गुलाल.
कायम गुलालामध्ये आहे.
हा, फक्त एक दोन अड्डे सोडून बाकी कायम फायनल.
मैदानाबद्दल काय सांगाल? फाट्या कशा पडल्यात?
मैदानाचं एकदम नियोजन पण चांगलं आहे. सगळं फाट्या वगैरे एकदम मानासारखेच आहे. बैलांना पण पाहायला रान चांगलं आहे.
चांगल्या आहेत ना? अच्छा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं.
सुधीर शंकर पाटील.
कुठून आलात?
शावाडीतून.
शाहूवाडी.
हां.
कोल्हापूर.
हां, कोल्हापूर.
अच्छा, इथं कोकणामध्ये पहिल्यांदाच आलात की याच्या आधी पळालात कुठे?
हो, पहिल्यांदाच आलो आहे.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
बैलाचं नाव bullet public king.
bullet Public king.
हां.
आज बुलेट कोणावर पळताना दिसला?
कोकणातला, तिकडचाच बैल आहे कोकणातला.
काय नाव?
बैलाचं नाव काय नाही. हां, शंकर.
शंकर. अच्छा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण असणार?
स्वतः मीच आहे.
अच्छा, काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदानाचं नियोजन वगैरे चांगलं आहे. फाटीचा पल्ला वगैरे भरपूर आहे.
अच्छा,
कटनाचं मैदान आहे, त्यामुळे काही विषयच नाही फाटीचा.
फरक काय जाणवतो तुम्हाला की वरच्या घाटावरचे जे मैदान असतात आणि इथल्या मैदान आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवतो?
हां, फरक तर खूपच आहे इकडच्या, म्हणजे इकडच्या मैदानात आणि आमच्या घाटावरच्या मैदानात जमीन आसमानचा फरक आहे.
अच्छा, पळायला मैदान चांगलं कुठलं, म्हणजे आपलं घाटावरचं पहिला पळायला चांगलं की?
पळायला तसं आता कटनाचं तुमचं घाटावरचं रान हे पळायला लहान चांगलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
जवळ ये. दादा नमस्ते. काय नाव आपलं?
बारक्याड्यावर पनाग.
बारक्या ड्रायव्हर पन्हाळा.
पनाग.
अच्छा, बैलाचं नाव सांगायचं आहे.
रावण.
रावण. रावण याच्या आधी गुलालामध्ये कधी राहिला होता?
राहिला की.
कुठे?
32मध्ये राहिला, अंतरीमध्ये राहिलेला सेकंद.
अच्छा, रावण आज कोणाबरोबर पळताना दिसेल आपल्याला?
मित्रांनी नियोजन केलं.
मित्रांनी केलं. म्हणजे गाडी बैल इथलाच आहे की कोकणातला?
इथला कोकणात.
कोकणामध्ये याच्या आधी कधी पळाला होतात की पहिल्यांदाच आला इथं?
पळालो गेले. गेल्या वेळी पळालो.
गेल्या वेळा आला होता. अच्छा, काय सांगाल मैदानाबद्दल?
हां.
मैदान कसं झालं?
चांगलं आहे मैदान.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगायचं आपलं.
साहिल संदीप शिंदे.
साहिल शिंदे. कुठून आलात आपण?
कान्यातून, चिपळूणवरून.
अच्छा, म्हणजे आपल्याकडचेच आहे.
हो.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
हा डबल हिंद केसरी सुंदर.
अच्छा,
हा कोकण केसरी आहे. हा पण डबल कोकण केसरी पक्षा. दोन्ही आपलेच बैल आहेत.
सुंदर आणि पक्षा, डबल हिंद केसरी सुंदर आणि पक्षा.
पक्षा.
आज कोणावर नियोजन असणार आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे. ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर मित्र आहे, साहिल ड्रायव्हर, आपल्याच गावचा आहे.
अच्छा, मैदानाबद्दल काय सांगणार? मैदान कसं झालं?
मैदान हा बरं आहे, पण मध्ये जरा चढ आहे.
हां,
कटनाचं मैदान आहे, पण ठीक आहे, आपल्या बैलांना चालतं.
अच्छा, चालतंय चालतंय. ह्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. केलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं.
माझं नाव निलेश विजय देसाई, मांजरे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
इथलेच आहात तुम्ही प्रॉपर?
इथलंच आहे हो.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
बैलाचं नाव शिवा.
शिवा.
हो,
याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिला होता शिवा?
भरपूर वेळा राहिला आहे हो.
भरपूर राहिला आहे.
कोकणात गेल्या वर्षी जवळजवळ 5-6 वेळा, 5-6-7 वेळा झाला आहे. त्यातले 2-3 एक नंबर आहेत.
अच्छा
गेल्या वर्षी दळवटण्यामध्ये मैदान झालं, तिथे एक नंबर केला होता.
अच्छा,
झोंबडीत झालं शेवटचं मैदान, तिथे सुद्धा एक नंबर केला आहे. त्याच्या आधी खेडात लोट्यात झालं मैदान, तिथे 2 नंबर झाला आहे.
म्हणजे बऱ्यापैकी कायम गुलालमध्ये आहे काय आज?
कायम गुलालात, कायम गुलाल. आणि वरती पण पळतो घाटावर. हां, तिथे पण पळतो, गुलालात असतो कायम.
घाटावर सुद्धा पळतो. अच्छा, शिवा आज कोणावर पळताना दिसला?
आज शिवा काका टोमरे वाटेगाव आणि सचिन चाळके लोटे यांचा 50-50 सोन्या त्याच्याबरोबर.
अच्छा, छोटा सोन्या 50-50.
हां, छोटा सोन्या 50-50.
एक चांगला पैरा आहे.
हो हो हो.
ड्रायव्हर कोण असणार आहे गाडीवर?
ड्रायव्हर भैया ड्रायव्हर असेल बांबवड्याचा.
अच्छा, ड्रायव्हर देखील चांगले आहे.
हो हो हो.
मैदानाबद्दल काय सांगा, मैदान कसं झालं?
मैदान खूप छान आहे, मैदानात आहे चांगलं आहे एकदम.
वरचे जे मैदान होतात आणि आपल्या मैदानामध्ये काय फरक असतो, काय जाणवतो फरक?
वर तसा काय फरक जाणवत नाही काय वरच्या आणि इकडच्या मैदानामध्ये, मैदान व्यवस्थित आहे इथलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी दादा.
धन्यवाद धन्यवाद. आणि घाटावरती करंजवड्यामध्ये दादा ड्रायव्हर यांच्याकडे असून त्यांनीच हा खोंड घेतला आपण, त्यांनीच तयार केला बैल हा पूर्णपणे.
अच्छा अच्छा,
म्हणजे आज ह्या बैलाचं पळण्याच्या मागे जर कोण असेल तर दादा ड्रायव्हर करंजवडे आणि करंजवड्यातली सगळी जी टीम आहे त्याची, त्यांचं
कोणत्या खांदी बोलतो हा?
बैल चारी खांदी पळतो, पब्लिकला पळतो.
चारी खांदे.
दाद्या यो बघा तो येतोय, ए बोलव त्याला. सगळं नियोजन त्या आज हा बैल पळवायला कारणीभूत हा एकमेव दाद्या करंजवडे ह्या माणसाकडे बैलच, ह्याने हा आपला माणूस खास म्हणजे खास म्हणजे भावासारखाच आहे, ह्याने हे बैल आम्ही खोंड घेतल्यावर ह्या माणसाने तयार केलं आणि आज बैल पळायला कारणीभूत असेल तर हा एकमेव माणूस आहे आणि याच्यामुळे हा आणि पूर्णपणे नियोजन सगळं ह्याच्याकडे असतं, बैल वरती ह्याच्याकडे बांधायला असतो आणि बैलच त्याचा आहे असा तो सांभाळतो.
चालतंय तुम्हाला या. अच्छा दादा,
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं?
सोम संतोष ढवळ.
सोहम संतोष ढवळ.
संतोष ढवळ.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
बैलाचं नाव बब्या.
बाब्या. आणि कुठून आलात आपण?
मोरडे. मोरडे, साखरपा मोरडे.
मोरडे साखर, म्हणजे इथलंच रत्नागिरीतलं. अच्छा, बाब्या कोणावर पळणार आहे?
रॉकी बरोबर.
रॉकी. याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिला होता बाब्या?
नवीनच घेतलं.
नवीनच आहे. अच्छा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं?
मोहित जाधव.
मोहित जाधव. कुठून आलात आपण?
पेडांबे.
मॅडम दसपटी. अच्छा, बैलाचं नाव सांगायचं आहे.
गब्बर.
गब्बर.
हो.
गब्बरचं आज नियोजन कोणाबरोबर असणार आहे?
वजीर बरोबर.
वजीर. अलोरातलं ते वजीर.
हां.
अच्छा, चांगली गाडी पळणार आहे आज.
हो.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण असणार आहे?
आज गाडीवर पाटणचे ड्रायव्हर आहेत.
काय नाव त्यांचं?
नाना ड्रायव्हर.
नाना ड्रायव्हर. अच्छा, याच्या आधी गब्बर कधी गुलालामध्ये राहिला होता?
राहिला होता लोट्यात.
लोट्यामध्ये. आता मागच लास्ट झालं त्या गुलालामध्ये राहिला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं?
मंगेश रविनाथ दाते.
कुठून आलात आपण?
आपण खेरडी कातलवाडी, चिपळूण.
खेरडी चिपळूण. अच्छा, बैलाचं नाव काय?
ह्याचं नाव वजीर, त्याचं नाव करंट.
वजीर आणि तो करंट.
करंट. हां.
याच्या आधी वजीर आणि करंट कधी गुलालामध्ये राहिले होते?
हां, आपल्याकडे एक नंबरची गाडी आपल्या चिपळूणमधली.
चिपळूणमधली एक नंबरची गाडी आहे. अच्छा, ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर आपले समा ड्रायव्हर शिवतरकर.
मैदानाबद्दल काय सांगाल, मैदान कसं झालं?
मैदान आज बघून आलो, फाटी एक नंबर मैदान आहे. फक्त जरा वरती रान जरा चढाच आहे, पण फाटी एक नंबर.
गट पडलेत की अजून पडायचे?
नाही पडायचे गटात.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या.
हां, तर धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगायचं आपलं.
माझं नाव राजेंद्र.
राजेंद्र.
हां.
कुठून आला आपण?
बत्तीस शिराळा.
बत्ती एवढ्या लांब आलाय?
होय.
काय म्हणतात, कधी निघालात तिथनं?
हां. पुन्हा आम्ही निघालो 6:30 वाजता.
6:30 वाजता निघालात. अच्छा, बैलाचं नाव सांगायचं आहे.
नागभूमी एक्सप्रेस मळ्याबाई.
मायाबाई?
मळ्याबाई.
माळ्याबाई.
हां.
अच्छा, याच्या आधी कोकणामध्ये कधी पळाला की आज पहिल्यांदा आलाय?
नाही, पहिल्यांदा चालू आहे कोकणामध्ये.
काय सांगाल मैदानाबद्दल, मैदान कसं आहे?
मैदान आहे, छान आहे.
आज माळ्याबाई कोणावर पळताना दिसेल, नियोजन कोणावर आहे?
नियोजन केलं आहे ते चिपळूणचाच बैल.
चिपळूण इथलाच आहे. अच्छा, आणि ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर आपल्या इकडलाच
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
आहे. Thank you, धन्यवाद.